तर हा एक बघितला बघा, तर हा खूप मोठा होतो कारण की हा डबल एक्सेल आहे आणि एक्सेल जो आहे तिच्या डोक्यातून जात नाही आहे, म्हणून मोठा घेतला आहे. काय करू सांगा या पाखराचं, काय करू या पाखराचं मी? हा धरा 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 याला, धरा धरा धरा, चल उठ. तर नमस्कार, तुम्ही विचारत असाल का आज आम्ही कुठं आलो आहे, तर आज आम्ही थोडं शॉपिंग करायला आलेलो आहे, म्हणजेच एनिवर्सरी आलेली आहे. तर चला बोललो आज काहीतरी शॉपिंग करूया. तर आज आपण कोमलला यावेळेस वेगळं रूप देणार आहे. म्हणजे दोन वर्ष तरी तुम्ही बघितलं असेल की आपण साडी वगैरे देत होतो, पण यावेळेस काहीतरी कोमलला वेगळं गिफ्ट द्यायचं किंवा वेगळं लुक द्यायचा हिशोब चालू आहे. त्यामुळे आपण आलेलो आहे नवीन जालन्यामध्ये, म्हणजे शॉपिंग करायसाठी. कोमल आतमध्ये ड्रेस चेंज करायला गेलेली आहे. तसं तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसणारच आहे कोमलला काय घेतलं आहे काय नाही. आणि परीसाठी देखील एक ड्रेस घ्यायचा आहे, तो देखील आपण घेताना तुम्हाला दाखवणार आहे कुठला घेतला आहे काय घेतला आहे. तर शॉपिंगचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप नका करू. आणि जवळपास खूप उशीर झाला आहे आम्हाला, आता 9 वाजायला लागलेत, तर पटकन जायचं आहे. आणि परीसाठी दूध पण घ्यायचं आहे, म्हणजे ते गाईचं दूध येतं ना, ते घ्यायचं आहे. तर ते डेअरी पण बंद होईल, त्या हिशोबानं पटकन निघावं लागणार आहे इथून. तर कोमल आवरून येते आहे, म्हणजे मी पहिले तो व्हिडिओ शूट केला, नंतर हा करतोय, म्हणजे तर लावणार तर सिक्वेन्सनुसारच आहे, तुम्हालाच बघायला चांगलं मजाच येणार आहे. तर बघूया अजून यांच्याकडे कोणकोणते टॉप आहेत आणि कुठले कुठले व्हरायटीज आहेत, सगळं काही बघूया. चला. तर आपण इथं ड्रेस बघत आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जीन्स का बरं बघतायत. आपण कोमलला यावेळेस जीन्सच देणार आहोत, जीन्स आणि टॉप, कारण की मला असं वाटतं की या ॲनिव्हर्सरीला कोमलला जीन्स आणि टॉप घातला पाहिजे. तर तिचा जीन्स आणि टॉप कसा वाटला आहे ते मला पुढे कमेंट्समध्ये सांगा. इथं आम्ही खूप साऱ्या पॅन्ट्स बघितल्या, पण एवढ्या काही आमच्या जालन्यात विशेष पॅन्ट भेटत नाही, कारण की जालन्यामध्ये जास्त नाही चालत इथं जीन्स, लेडीज जीन्स जास्त वापरत नाही ना, तो इश्यू येतो, म्हणून इथं जास्त व्हरायटीज बघायला भेटत नाही. जेव्हा केव्हा आपण पुण्याकडे येऊ तेव्हा बघूया, तिकडे खूप चांगले चांगल्या व्हरायटीज वगैरे भेटणार आहेत. तर सध्या तरी इथूनच आपल्याला शॉपिंग करणं आहे. तर इथून यातली सांगा तुम्हाला कुठली व्यवस्थित वाटते आहे, कारण की मला तिथली आवडल्या नाहीत, पण एक छान दिसू लागली ती घातल्यानंतर. तर कोमलने एक ट्राय केलेली आहे, तर चला ती ट्राय करते एक चांगली जीन्स आणि बघूया कशी दिसते कोमल, आणि तुमचं काय मत आहे ते मला कमेंट्समध्ये सांगा काय. तर चला बघूया, आता टॉप काढूया एक आणि तोपर्यंत ती चेंज करून येते. तर हे बघा इथं टॉप्स बघणं चालू आहे आमचे, छान छान टॉप आहे यांच्याकडे. डार्क कलर दाखवा थोडे, कारण की ती लाईट जीन्स आहे ना, डार्कच चांगली दिसणार त्याच्याला.
मोठा आहे तो, फुलच आहे.
हा खूप मोठा होईल हो, याच्यातून छोटा दाखवा ना थोडा. काय साईज याची? एक्सेलमध्ये दाखवा ना छोटावाला. तुम्हाला मी म्हटलं होतं मित्रांनो एम साईज येईल, पण कदाचित साईज मला वाटतं एक्सेलपर्यंत ट्राय करावं. काय वाटतंय ते तिकडे एम साईज कसं काय आली मग तुला डीमार्टमध्ये?
परत नंतर नको ना.
तो एम साईज येईल आहे का?
एम नाही, एल.
काय एम आहे?
एल.
परत एकदा एम येते, मी माझ्या हाताने टाकला ते.
हे नाही आवडले मला एवढे. यातलं एक ट्राय कर कोणतं तरी छान मस्त जे दिसन.
कोणता?
बघ ना एखादा.
हे आवडला हा. हे छोटा आहे.
हो पण याला गुंड्या येते, मला हे असं नको आहे.
गुंडे आहे.
हे परत तुम्ही डबल एक्सेल दाखवलं, एक्सेलमध्ये दाखवा ना हो काहीतरी.
एक्सेल येईन का?
येऊन जाईल, नाही होणार
येऊन जाईल. हे एक्सेलच आहे.
तसं तर माझ्या हिशोबाने येलच येईल, पण तुम्ही एक्सेल दाखवा, एक्सेल येऊन जाईल त्यांना.
तब्येत वाढली का?
साईजचा हिशोब, कारण की आता खूप कमी झाली सर तब्येत. हे पण एक एक्सेलमध्ये. कोमल हा एकदा ट्राय कर. ते एक्सेल दाखवत आहे तोपर्यंत ट्राय करून घेऊ. तर हे बघा कोमलचं लुक. कोमल जरा मागं. नाही छान वाटतंय, खरंच छान वाटतंय, मस्त. तर हा टॉप ठेवा साईडला आणि अजून दाखवा आम्हाला एक.
जॉकेट आहे ते शर्ट.
तो जॅकेटवाला नको, ते खूपच हॉड वाटेल.
अलग कॉम्बिनेशन दाखवू का तुम्हाला?
हा बघते की जरा, हा बघ एकदा
आतून टी शर्ट, आतून टी शर्ट आणि वरतून जॉकेट.
दाखवा.
ते हेवी जाईल तुम्हाला.
छान वाटतंय का मला?
यो.
तो पण छान वाटेल त्याच्यावर. तो एकदा ट्राय कर. काय मला आवडलाय हा.
कधीच होते.
<laughs> तिला लाज वाटते मित्रांनो. तर हा एक बघितला बघा, तर हा खूप मोठा होतो कारण की हा डबल एक्सेल आहे आणि एक्सेल जो आहे तिच्या डोक्यातून जात नाही आहे म्हणून मोठा घेतला आहे. आणि कोमलचं डोकं मोठं आहे, <laughs> जड डोक्याची ती जरा, <laughs> म्हणून ते जात नाही आहे, तो छोटा होता आहे म्हणून हा मला नाही आवडला. हा थोडा फिटिंगमध्ये असला असता व्यवस्थित दिसला असता मागून, हा तसा एकदम फिटिंगमध्ये छान वाटला असता. पण ठीक आहे, चला बघूया अजून आपण एक दोन. आणि लगेच तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दिसणारच आहे कोमलनं कोणता ड्रेस फायनल केला आहे तर काय. चला काय करू सांगा या पाखराचं, काय करू या पाखराचं मी? हा धरा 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 याला, धरा धरा धरा, चल उठ. तर फायनली आम्ही घरी आलेलो आहे. इकडे आहे कोमल पोळ्या करतीये, म्हणजे तिला आता आली आणि लगेच पोळ्याच लागलेली. भाजी वगैरे झाली मॅडम?
हा, बाजू में मसाला विसाला काढून दे.
ओके. काय काय बसू का खाली बसू? इकडे धरू का हिला, धरू का? धरू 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 धरा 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 धर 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 धर.
थोडा लाल तिचा.
कशी पळती बघ ती. हा
सॉरी मा पप्पा.
काय श्वारी, काय ऐकायचं नाही तू श्वारी गेली मला. हे बघा दोन दोन ड्रेस घालणं चाललेले, वरती आणि आतमध्ये.
टोपी नाही ना घालत.
मग स्वेटरचं काय झालं? स्वेटर घालायचं ना. आजी बसलेली इकडे. आजी, तुम्ही कोमलचा जीन्स पाहिला का?
हो.
ड्रेस पाहिला? चांगला आहे का?
हो.
हो, आजींनी पाहिला बरं का, खोटं बोलते आजी. तो पाहिला आई? फोटो पाहिला कोमलचा? आवडला का तुला? हा.
तिसरं पोरगच झालं तिला, तिसरं पोरगच झालं.
हा, पोर काय करू हिचं मी चिक्की चिक्की माहिती तिकडे जाय. तिसरं पोरगं झालं म्हणती. खरं सांगू मित्रांनो, हिनं काय केलं माहिती का?
हा
हिला राग आला बरं का, तिने ड्रेस घातला तर.
हा, होय तिकडे.
अगं जरा सासूरवास कर, सासू ये तू.
सासरवास माहितच नाही मला.
अगं कर बाई, एवढं चांगलं नका राहू, जमान लय पुढे गेलेलं बरं. ते सून लय फायदा घेईन तुझा.
जाऊ दे, काही नाही.
इकडं बाई सून बाई फायदा घेणारी का ग? हा होय, तुला सासून छळ केला पाहिजे होता.
तुमच्या काय तुम्ही काय माझ्या नशिबात जाता का?
नशिबावर काय जळायचं, नशिबाचं काही नाहीये. काय मी आत्ता म्हणलं तर आई तुला छळ करीन, कळालं का? डायरेक्ट हातासा पकडीन आणि विहिरीत लोटीन तुला. <laughs>
काही आपलं बोलता.
अरे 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 उठ ना बाळा, अशी मजाक नाही करून बाळा, चला उठ ना. खरं मित्रांनो, माझं बाळा आजारी आहे, तुम्हाला करमत नव्हतं, खरं सांगतो तुम्हाला बरं का मी. तसंच कोणत्याच मायापाला करमत नाही म्हणा.
लय डेंजर गेले ते 2-3 दिवस.
हा ना, जाऊ दे आता, गेले गेले.
तेवढा तो दिवसच लय डेंजर आहे.
हां, 31 डिसेंबर आपल्या रुद्राचा बड्डे म्हणा त्या दिवशी, पण आमच्यासाठी खूप डेंजर होते ते दिवस.
भीतीच वाटते आता मला, तिकडं बसलाच भीती वाटते.
आणि का गं तू आज भाजी काय केली बाई?
वांग्याची भाजी केली आणि दादांना बेसन केलं, पोळ्या केल्या, भाकरी केल्या.
ओके
तर आईने भाकरी केल्या
ओके.
आणि भाजी केली होती.
हे पाहिजे, पाखरू फिरायला लागलं, काहीतरी हरपलं तिचं. काय हरपलं का तुझं? हो हिरोईन, काय हरपलं?
ते आत्याच्या गावाला.
आमच्या घरामध्ये जरा चालूच राहते काही काही बोल बोल बडबड बडबड, कारण की जॉईंट फॅमिली असल्यावर असंच होत असतं. जॉईंट म्हणण्यापेक्षा आता जॉईंटमध्ये आहेच काय म्हणा.
जॉईन मग कशा असते?
कुठे गेले माझे पप्पा?
2 मिनिट झाला जॉईन जॉईन फॅमिली.
हां, हिचं म्हणणं काय सांग बरं परीचं. आई, आम्ही परीचा ड्रेस बघितला का आई, पण ते दुकानदार म्हणे उद्या या म्हणे, आता बंद झाला म्हणे.
मग
बाय वन गेट वनची ऑफर होती मस्तपैकी, म्हटलं बघावं बाईसाठी, पण ते म्हणे उद्या या म्हणे. आता किती अवघड आहे.
रोज रोज जायला परवडत.
तुम्ही ड्रोन आणला काय? बघ रामा, ड्रोन आणला त्यांनी.
त्याला रिमोट पाहिजे.
खराब झाला असेल ना तो, त्याला कॅमेरा असतो.
बंद केला किती वेळचा?
खराब झालेला असेल तो. असा येतोच की तिचा 8,000चा येतो तो, 8-9 हजार.
सगळं चालू रिमोट नाही आला.
काय बाळा तू काय पाहती? तुला भूक लागली का?
चार्जर लावून लावतो का?
हा, भूक लागली का? काय खाती मग?
लागतो चार्जर लागतो.
काय खाती तू?
आता कुठं लावावं लागतं काय?
हा, काय खाती? भाता खाती का?
बॅटरी असते ना
का पोळी खाती?
त्यानंतर
पुढे.
ती आता सांगायला लागली बघा काय काय तिला खायचंय तर.
बॅटरी चार्जिंग नाही होत का?
ये का?
सांगते ती मॅगी, शिरा, भात.
मॅगी नका देत जाऊ ग आई,
ए बाबा, पतंजली मॅगी आण तिला.
पतंजलीची बी नका देऊ, मस्त उपमा करून दे जरासा.
नाही करू.
हो, मग खात नाही ना.
लावा सवय.
खाते.
पिल्या.
मोटर बंद केली
भूक लागली.
किती वेळची तू?
किती हलका असतं रे भाऊ हे.
हाच हो, मग ते हवेत उडतं ना.
हे बघ.
आमची आजीबाई बसली तिकडे. खूप हलकं असतं रे, हवेत उडतं ना ते, हवेत उडायला पाहिजे ना. वेट.
दादा काही
आजी तुम्हाला माहित 10 तारखेला काय आहे?
बड्डे.
कोणाचा?
बड्डे ते उठला आता.
माझा कशाचा बड्डे हो बाई?
मग परीचा.
आई आजी म्हणते बड्डे म्हणते माझा 10 तारखेला.
तुला माहित म्हणे आज कवाच आहे.
हा
परीचा आहे. ती नको नोंदाय बापा.
कोणाचा बड्डे सांगा?
परीबाईचा आपल्या.
परीबाईचा नाही हो बाबा, कोमलच्या आणि माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे.
मग हा तेच मग तिला म्हणले, मला तिने सांगितलं वारले.
तर आता 3 वर्ष होणार लग्नाला. किती?
हा, 3 वर्ष.
हां, 3 वर्षात तुमच्या नातसूनाला लय त्रास दिला, लय छळ केला माझा. मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो बरं का, तुम्हाला विश्वास बसणार नाही, कॅमेऱ्याच्या मागं काय होतं ना हे तुम्हाला बिलकुल माहीत नाही बरं का. कॅमेऱ्यासमोर जेवढी ही चांगलं राहते ना,
मी शूट करन कॅमेऱ्याच्या मागचं, मी शूट करन बस.
कर कर तू शूट कर, हा तू शूट कर. ही जी आहे ना, ही एवढा त्रास देते ना मला, एवढा त्रास आयुष्यात कोणी दिलेला नाही मला.
तुमचा त्रास
हां, आणि राहिला सुला ही देते, हिचा त्रास मला क्यूट वाटतो, मला आवडतो हिचा त्रास, पण हिचा त्रास जो आहे ना तो खूप डोकं खातो माझं, खूप खातो.
बायको त्रासासाठीच असते मग.
हां असं त्याच्यामुळे हे बोलते ना. काय टुचू द्यायचा, टुचू द्यायचा तुला, बस झाला ना बाई टुचू. आता किती किती
चालू हे करून ना
आणि दादाने पैसे किती मोठे दिले आज?
किती मोठी झाली. वा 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 वा, मज्जा आहे बाबा तुमची.
70 रुपये.
70 रुपये आईशे. करा की हो लवकर, मला भूक लागली की हो.
झालं ना वा? बसा ना, तुमची भाकर झाली ना.
कोणत्या कंपनीचे टाकलं तुम्ही?
किती अवघड आहे कोमल तुझं, काय करू सांग बरं मी.
अवघड अवघड काय म्हणता हो? काय अवघड आहे
आणि मला काय म्हणते माहिती का, आता काहीच होऊ शकत नाही, आता लग्न झालं, आता काहीच होऊ शकत नाही.
मग? ते खरंच आहे, ते पण लोक म्हणतात काहीच होऊ शकतं, काहीच नाही होऊ शकत.
होऊ शकतं, होऊ शकतं, करायला गेलं तर खूप काही होऊ शकतं, कळालं का?
करा ना मग,
हां मी करू शकतो अजून मी काही.
करा ना मग.
हां
काय करता पाहते मी.
काय नको पाहू तू, तू काही नको पाहू. आणि नाही नाही मी करू शकतो.
मला पाहायचं तुम्ही काय करता. तुम्ही म्हणता ना करायचं.
कशाला तू इथून चालली जाय नगरला, मग मी करतो काय करायचं तर.
मी कशाला चालली जाऊ?
हां मग तेच म्हणतो मी, हे बोलतीन तू, मी कशाला जाऊ, तर मग नीट राहत जा जरा. त्रास द्यायचा नाही. काय त्रास द्यायची रे का नवऱ्याला, काय गरज आहे का?
काय त्रास दिला <clears throat> माझ्यामुळे तुम्हाला? काय त्रास झाला?
आता गाडीवर बसला काय म्हणली तुम्हाला?
काय काय?
मी काय म्हणलं, तुला डोकं आहे का? तू काय म्हणली? नाही ना, डोकं कुठे, मला दगडाला थोडी डोकं असतं. हे बोलायची गरज होती का?
मग तुम्ही दरबारात म्हणता ए ढिल्ली, ए ढिल्ली, ए ढिल्ली, मग काय म्हणू का मग?
अगं तुझे कामच स्लो आहे, त्याच्यामुळे बोलतो बाई मी. मला काय वाट मला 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 वाटतं की तू अजून परफेक्ट झाली पाहिजे.
मग नेहमी नेहमी बोलल्याने ते माणसाचं तसंच होतं, कॉन्फिडन्स वाढत नाही. नाही होत ना मग बोलल्याने अजून ते मन दुखतं ना. परफेक्टच कमी.
काय मला अवघड आहे या पोरीचं, डोकं लावणंच अवघड आहे. तर असं काय आहे बघा. तर कसा वाटला सांगा आमचा हा व्लॉग तुम्हाला. ड्रेस छान वाटला ना का ते कमेंट्समध्ये सांगा. चेंज करायचं असेल उद्या चेंज बी करून येऊ आपण, पण आम्हाला आवडला.
चेंज करून का?
हां,
चेंज करून भेटणार आहे.
भेटेल ना, काहून नाही भेटणार? तर आम्हाला तर आवडला आहे बघा. तर तुमचं सांगा काय मत आहे. तर या व्हिडिओमध्ये आमच्या परीसाठी, खास परीसाठी एक लाल कलरचा हर्ट पाठवा. काय परीसाठी एकच पाठवा आहे ना परी? तुला हर्ट पाहिजे बाळा? हां, मम्मी हाय इथंच. बरं चल सगळ्याला हाय कर एकदा, एकदा हाय कर बाळा, बाळा एकदा हाय कर, हाय कर, मग तुला मी चॉकी देतो. हाय कर, असं असं असं.
चाकी नाही, चिक्की.
हां पप्पी, हां एवढी आगाव झाली नाही ही, हे चॉकलेटशिवाय काम करत नाही पोरगी. हां बघ कशी डोळे पिंगवती. चला सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या स्वतःची. आम्ही भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टेक केअर.